नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. बरेच दिवस झाले आता पाऊस चालू आहे, पावसाला कंटाळा असतात. महाराष्ट्रामध्ये पण बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय तर ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. शासन त्याच्यावरती काम करत आहे. अशाच वेळेस काय पाहणार आहोत आपण, भारतीय हवामान, त्यातली त्यात काय तर मान्सून. ह्या मान्सून विषयी आपण काय करणार आहोत, आपल्या दहावीच्या स्टेट बोर्डला ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण काय करणार आहोत आज पाहणार आहोत. तर सुरुवात करूया आपण की मान्सून बाबा. पहिल्यांदा पेनचे कलर चेक करू. ठीक आहे, आहे व्यवस्थित. पहा, भारत कोणत्या खंडात आहे, काय आहे ते तुम्ही ह्याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपल्या ऍप्लिकेशनमध्ये पाहिलेलंच आहे. जर पाहिलं नसेल ऍप्लिकेशन डाउनलोड करा, कोर्स परचेस करा, डिटेलमध्ये लेक्चर्स पहा. ठीक आहे, पहा भारताचे हवामान पहा मान्सून प्रकारात मोडते. पहा की फिल इन the blanks किंवा जोड्या लावाला किंवा थोडक्यात उत्तर द्या मध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. काय तर भारताचे हवामान कोणत्या प्रकारात मोडते, तर मान्सून प्रकारात मोडते. देशाच्या मध्यातून गेलेल्या कर्कवृत्तापर्यंत सूर्यकिरणे काय पडतात, लंबरूप पडतात. त्यामुळे या प्रदेशात सरासरी वार्षिक तापमान कसं असतंय पहा. वार्षिक तापमान कसं असतं, अधिक असतं. म्हणजे हा पोर्शन कर्कवृत्तापर्यंतचा जो भारताचा आहे त्याच्यामध्ये हवामान कसं राहणार आहे किंवा तापमान जे असणार आहे तापमान जास्त राहणार आहे, म्हणजेच अधिक असणार आहे. तसेच ते दक्षिणेकडे वाढत जाते. आता आपल्याला माहिती आहे की जे आपलं विषुववृत्त आहे, विषुववृत्ताहून जसं आपण इकडे जातो तसं तापमान काय होतं, कमी होत जातं. म्हणजेच काय, इकडे तापमान कमी होत जाणार आहे, पण इकडून वरून खाली येताना म्हणजे दक्षिणेकडे येताना काय होणार आहे, तापमान वाढत जाणार आहे. हिवाळ्यात, आता हिवाळा म्हणजे काय आपल्याला माहिती आहे पहा, आपल्या इकडे काय असतं, थंडी वगैरे असते. जम्मू काश्मीर वगैरे तिकडच्या भागात जर गेला तर तुम्ही बर्फ वगैरे पडतो, तिकडचं तापमान काय असतं किंवा हवामान कसं असतं पहा. जम्मू काश्मीर तसेच हिमालयीन पर्वतीय क्षेत्रातील काही भागात तापमान किती पहा, -40 डिग्री सेल्सिअस पहा. -40 डिग्री सेल्सिअस पेक्षाही खाली येते, म्हणजे त्याच्यापेक्षाही खाली असतं, 45 असेल 50 असेल पण मायनस मध्ये. ओके, ठीक आहे. पहा पुढे, भारतीय हवामानातील वैविध्य प्रामुख्याने अक्षवृत्तीय स्थान. आता आपल्याला प्रश्न डायरेक्ट विचारला जाऊ शकतो की भारताचं जे हवामान आहे, ओके, ह्या हवामानामध्ये वैविध्यता आढळते, ते कशामुळे आढळते, तर प्रमुख कारण त्याचे काय आहेत पहा. अक्षवृत्तीय स्थान भारताचं, अक्ष म्हणजे आडवे, लेक्चरमध्ये आहे आपल्या. ओके, पहा, तसंच समुद्र सपाटीपासूनची उंची, दोन काय दिले त्यांनी प्रमुख कारण दिलेले आहेत. एक काय आहे अक्षवृत्तीय स्थान आहे आणि दुसरं काय आहे समुद्र सपाटीपासूनची उंची दिलेली आहे. यांच्यामुळे किंवा यामुळे निर्माण झालेले आहे. ठीक आहे. आता पहा, हिंदी महासागर, हिमालयीन पर्वताचा भारतीय हवामान व मान्सून निर्मितीवर मोठा प्रभाव पडतो. म्हणजे आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा किंवा कोणत्या गोष्टींचा भारतीय हवामान निर्मितीवर पहा किंवा मान्सून निर्मितीवर, हवामान व मान्सून आहे पहा इथं शब्द वय म्हणजे हवामान, त्याचबरोबर काय मान्सून निर्मितीवर काय होतो मोठा प्रभाव पडतो. तर ते कोणते आहेत पहा, एक आहे हिंदी महासागर आणि सेकंड आहे हिमालय पर्वत. सॉरी, भारतीय हवामान व मान्सून निर्मितीवर मोठा प्रभाव पडतो. आता पहा, हिमालयामुळे काय होतं पहा, उत्तरेकडून येणारे म्हणजे थोडक्यात काय की हिमालयाच्या उत्तरेकडून येणारे अतिथंड वारे अडवले जातात. म्हणजे आपल्याकडे तेवढीशी थंडी येते का किंवा ते थंड वारे येतात का, नाही येत. पहा, त्याचप्रमाणे काय होतं, नैऋत्य मोसमी वारे हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगापासून परत फिरतात. आपण जर साऊथ कडून नॉर्थ कडे हिमालयामध्ये गेलो, हिमालयाच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे जर पर्वत रांगामध्ये गेलो तर सर्वात सुरुवातीला जी लागते ती शिवालिक रांग असते, नंतर पीर पांजाल, नंतर झास्कर, नंतर लडाख आणि नंतर काराकोरम लागते. ठीक आहे, ते लेक्चरमध्ये आहे आपल्या. ओके, पहा, शिवालिक व हिमाचल रांगापासून परत फिरतात. पंजाबचा मैदानी प्रदेश व राजस्थानच्या थर वाळवंटात उष्ण हवामानामुळे उन्हाळ्याच्या सुरुवातीला कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. पहा, कधी म्हणलंय त्यांनी, उन्हाळ्याच्या सुरुवातीला कसा होतो, कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. का? तापमान जास्त आहे, हवा प्रसरण पावले, दाब तयार होणार का? नाही, प्रसरण पावते तिथली हवा. ठीक आहे, पुढे पहा, त्यामुळे हिंदी महासागरातील जास्त दाबाच्या पट्ट्याकडून, पहा जास्त दाबाचा पट्टा कुठं आहे, हिंदी महासागरातील. ओके, जास्त दाबाच्या पट्ट्याकडून भारताच्या मुख्य भूमीकडे वारे वाहू लागतात आणि या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे भारतात पाऊस पडतो. आणि हे जे बाष्पयुक्त वारे असतात, आता ज्यावेळेस काय होतं, हवा गरम झालेली असते, ठीक आहे, की ती हवा ज्यावेळेस पाण्यावरून वाहते त्यावेळेस काय होते, ते बाष्प तयार करते. पाण्याचं तापमान वाढतं, त्याचं वाफेमध्ये रूपांतर होतं, त्याचं बाष्पामध्ये रूपांतर होतं थोडक्यात. आणि ते बाष्प काय होतं, ती हवा स्वतःबरोबर वाहून आणते. आणि ज्यावेळेस त्या हवेला कुठेतरी अडथळा येतो, समजा आपल्याकडे सह्याद्री आहे, सह्याद्रीला ते येऊन हवा थडकली म्हणजे ते वारं थडकलं का, तर काय होतं, तिथं आपल्याला पाऊस पडतो.
ठीक आहे, पहा पुढे. हा पाऊस पश्चिम व पूर्व घाटांच्या अडथळ्यामुळे, पहा पश्चिम व पूर्व घाटांच्या अडथळ्यामुळे किनारी भागात जास्त प्रमाणात पडतो. आता पहा, आपण जर पाहिलं तर कोकणामध्ये खूप जास्त प्रमाणात काय आहे, पाऊस चालू आहे. ठीक आहे, किंवा मान्सूनचं आगमन ज्यावेळेस होतं आपण काय म्हणतो, सुरुवातीला येतो केरळमध्ये, नंतर काय म्हणतो आपण, कोकणामध्ये मान्सून आला, आणि नंतर काय येतो की पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ ह्या भागामध्ये येतो. कधी कधी विदर्भातला इकडची बंगालच्या उपसागरावरून येणारी एक शाखा आहे ती लवकर मान्सून घेऊन येते कधी कधी. हा ठीक आहे, परंतु घाटांच्या वात विन्मुख प्रदेशात हा पाऊस कमी पडतो. पहा आता हे काय म्हणलंय, वात विन्मुख म्हणजे वात म्हणजे थोडक्यात काय, वारं असतं. वात म्हणजे काय, वारं असतं. ज्या दिशेने वारं येतं, म्हणजे हे जर वारं असं येत असेल, आता समजा हा पश्चिम घाटाचा डोंगर आहे, हा अरबी समुद्र आहे इथं, आणि नंतर हा काय पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे किंवा नंतर घाटावरचा दुसरा पार्ट स्लोपी लँडचा. तर इथून वारा आल्यानंतर काय होतो, हा इथं सुरुवातीला पाऊस जास्त येतो, पण ह्या भागामध्ये काय होतं, पाऊस कमी होतो. कारण काय होतं, ज्यावेळेस हे हवा इथं जाते किंवा ते वारं जातं, इथं काय असतं, त्यांची बाष्प धारण क्षमता कमी होते. थंड हवा लागल्यामुळे बाष्प धारण क्षमता कमी होते आणि पाऊस पडतो. पण ज्यावेळेस हवेमधलं बाष्पाचं प्रमाण काय होतं, कमी होतं. पहा परत एकदा सांगतो मी, ज्यावेळेस हवेमधलं बाष्पाचं प्रमाण कमी होतं आणि इकडं आल्यानंतर काय होतं, हवेचं तापमान वाढतं, म्हणून त्याची बाष्पधारण क्षमता वाढते आणि ह्या भागामध्ये काय होतं, कमी पाऊस पडतो. म्हणून हे वाक्य आहे पहा, परंतु घाटांच्या वातविन्मुख प्रदेशात हा पाऊस कमी पडतो. हे वारे अरवली पर्वतरांगांना समांतर वाहतात. पहा तुम्ही जर भारताचा प्राकृतिक भूगोलामध्ये जर पाहिलं, अरवली पर्वतरांगा ज्या आहेत त्या अशा पसरलेल्या आहेत. कशात आहे, अशा दिशेने आहेत. आता समजा हा भारत आपला असा आहे, ठीक आहे, एक जस्ट तुम्हाला डायग्राम काढून दाखवतोय. पहा असा आहे, अरवली पर्वतरांगा ज्या आहेत अशा आहेत. हा नैऋत्यकडून ईशान्येकडे ह्या दिशेमध्ये पसरलेले आहेत, नैऋत्य ते ईशान्य दिशेमध्ये पसरलेले आहेत. हा येणारा मान्सून कसा येतो, असा येतोय आपला, ठीक आहे, अशा डायरेक्शन. मग हा काय समांतर पळतोय ना त्यांना, हा कसा पळणार आहे, समांतर पळणार आहे. मग म्हणून हे वाक्य आहे, काय वाक्य आहे, त्यामुळे गुजरात, राजस्थान या भागात ही पाऊस कमी पडतो. आता ह्याच्यामध्ये काय आहे, अडथळा आहे का त्या वाऱ्यांना? नाही, समांतर आहे. पहा हे अरवली पर्वतरांग कशी आहे, समांतर आहे, अडथळाच नाही. आणि अडथळा नसल्यावर ते वारं जे बाष्पयुक्त वारं आहे ते अडवलं जाणार का, तर अडवलं जाणारच नाही. मग त्यानं जे बाष्प धरून आणलेलं आहे ते पाऊस देणार आहे का, देणार नाही. सोपं. पुढे, त्यामुळे गुजरात, राजस्थान या भागात ही पाऊस कमी पडतो कारण अडथळाच नाही. हे वारे पुढे हिमालयाकडे जाऊ लागतात, त्यांची बाष्पधारण शक्ती वाढते. पहा, ज्यावेळेस हे वारं गरम होतं, मी काय सांगितलं तुम्हाला की आपल्या पश्चिम घाटावरती किंवा कोकण किनारपट्टीवरून ज्यावेळेस वरती वारं येतं त्यावेळेस काय होतं, त्यांना थंड हवा लागते. थंड हवा लागली की त्यांची बाष्पधारण शक्ती काय होते, कमी होते. आणि ऑलरेडी त्याच्यामध्ये काय असतं की समुद्रावरून वारं वाहत येत असताना त्याचे बाष्प त्याच्यामध्ये साठलेलं असतं आणि हे थंड हवा लागल्यामुळे काय होतं, बाष्पधारण शक्ती कमी होते. इकडच्या भागात काय आहे, राजस्थान गुजरात वरून वाहताना तर तिकडे काय आहे, ड्राय एरिया भरपूर आहे. बाष्पधारण शक्ती काय होती त्या वाऱ्याची वाढते, कारण त्याचं तापमान वाढलेलं असतं. ओके, बाष्पधारण शक्ती वाढते. हिमालयाच्या नैसर्गिक तटबंदीमुळे पुन्हा प्रतिरोध पाऊस पडतो. आता ज्यावेळेस पर्वत, <clears throat> मी सांगितलं इथं तुम्हाला की हा जो पश्चिम घाट आहे किंवा कोणतीही पर्वतरांग आहे समजा, हे वारं येतं, प्रतिरोध हा इथं विरोध होतो ह्याचा, मग तो जो पाऊस असतो त्याला काय म्हणतात, प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. म्हणजे आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, पहा हिमालयाच्या तटबंदीमुळे किंवा हिमालयाच्या तटबंदीमुळे, पहा पुन्हा म्हणले बरं का, कारण का एकदा कुठं पडलेला आहे, इथं पूर्व घाट आणि पश्चिम घाटामध्ये पडलेला आहे, म्हणून इथं म्हणले पुन्हा म्हणले. पहा प्रश्न वाचताना खूप केअरफुली वाचायचं, कारण का पहा इथं कुठे गेला आपला पूर्व घाट, इथं गेला, आणि पश्चिम घाट कुठे गेला, इथं गेला. पश्चिम घाट आणि पूर्व घाटाच्या अडथळ्यामुळे पाऊस देतो, तो कसा असतो, प्रतिरोध प्रकारचाच असतो. आणि सेकंड टाइम कुठे कधी भेटतो तर हिमालयामध्ये भेटतो, तो प्रतिरोध प्रकारचाच असतो. पहा पुढे आता हिमालयाच्या रांगापासून हे वारे परत फिरतात. आता काय झालं हो, वरती जाता येतं का नाही, हे खूप मोठं हिमालय, तेवढी ताकद पण नाही ह्या वाऱ्यांकडे, जाता येत नाही. त्यांचा परतीचा प्रवास सुरू होतो, मग ते काय होतात, परत जातात म्हणजे चालू होतो. ठीक आहे, ईशान्येकडून हे वारे हिंदी महासागराकडे परतताना द्वीपकल्पाच्या काही भागात पुन्हा पर्जन्य आणतात. पहा परत पर्जन्य आणतात. हा मान्सून परतीचा काळ असतो. कारण काय आहे की ह्याच्या दोन शाखा असतात. जर विस्तृतपणे पाहायचं गेलं तर ह्याच्या दोन शाखा येतात. हा समजा आपला भारताचा साऊथचा भाग आहे, ठीक आहे. तर ज्यावेळेस हा आपला नैऋत्य मान्सून अशा डायरेक्शन येतो त्यावेळेस काय आहे की एक शाखा इकडे जाते अशी आणि एक शाखा आहे ते इकडे येते. मग हा जो भाग आहे नंतर काय होतो, ईशान्येकडून हा येताना हा असा येतो आणि हा काही पार्टमध्ये इकडच्या काय करतो तर पाऊस देतो. परतीचा मान्सून या ठिकाणी आपल्याला पाऊस देतो कावेरीच्या खोऱ्यामध्ये. हे आपल्याला नाही अभ्यासाला, मी एक जस्ट तुम्हाला इन्फॉर्मेशन म्हणून सांगतोय, तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर व्हावा, हे गोष्टी समजाव्यात. ओके, भारताचे एकूणच हवामान कसे हो वर्षभर पाहिलं तर उष्ण असते. स्टार करून ठेवायचं. पहा भारताचे एकूणच हवामान वर्षभर काय असतं, उष्ण असते. पुढे पहा कर्कवृत्त हे भारताच्या साधारणपणे कुठून जातं, साधारणपणे म्हणले पहा साधारणपणे कुठून जातं? मध्यभागातून जातं. एक्झॅक्ट मध्यभागातून जातंय का? नाही. साधारणपणे एक अप्रॉक्सिमेट तिथं धरलेलं आहे. ते काय म्हणतात तर मध्यातून जातं. ठीक आहे, मध्यातून जात असल्यामुळे भारताला उष्णकटिबंधीय प्रदेशात गणले जाते. त्याच्यामुळे भारताला काय म्हणलं जातं? उष्णकटिबंधीय प्रदेशात गणलं जातं. आपल्याला फिल इन the blanks म्हणजे रिकाम्या जागा भरायला प्रश्न येऊ शकतो. भारत खालीलपैकी कोणत्या कटिबंधामध्ये वसलेला आहे? कोणता? उष्णकटिबंधीय प्रदेशात आहे. ओके, किंवा एखाद्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन नेताना भारताचं हवामान शॉर्ट नोट्स लिहा असं जर प्रश्न आला तर त्याच्यात तुम्ही लिहू शकता. भारत हा काय तर कर्कवृत्त साधारणतः भारताच्या मध्यातून जातो. भारत हा काय तर उष्णकटिबंधीमध्ये वसलेला प्रदेश आहे. ह्या गोष्टी लिहू शकता. पहा, अनियमित पाऊस. पहा, पाऊस कसा आहे? अनियमित आहे. पहा, कधी कधी आता सध्या चालू आहे, खूप पाऊस चालू आहे आणि कधी कधी दुष्काळच असतो, पाऊस काळच नसतो आपल्याकडे. दुष्काळ, चक्रीवादळे, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीचा सामना या देशाला बऱ्याचदा करावा लागतो. आता जनरली जर पाहिलं, भारतीय हवामानशास्त्र विभागाने भारतात 4 ऋतू मानले आहेत. कुणी? हवामानशास्त्र विभाग, भारत सरकारचा हवामानशास्त्र म्हणजे एक शासकीय संस्था आहे. ओके, त्या शासकीय संस्थेनं काय केलंय म्हणजे भारतीय हवामानशास्त्रांनी शास्त्र विभागाने भारतात 4 ऋतू मानलेले आहेत. कोणकोणते 4 ऋतू आहेत पहा. उन्हाळा, उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात पहा आपल्याला सर्वांना. आता तुम्ही दहावीचे पेपर दिल्यानंतर तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील, त्या उन्हाळा, हा उन्हाळा. पावसाळा म्हणजे आता सध्या जो चालू आहे काळ तो काय आहे? पावसाळ्याचा काळ आहे, बरोबर. म्हणजे आपण जून मध्ये 5-6 जूनला काय होतं, मान्सूनचं आगमन होतं असं म्हणतो आणि त्यानंतर काय 4 महिने आपला पावसाळा असतो असं म्हणलं जातं. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये परतीचा मान्सून वगैरे आहे, तो मात्र सेपरेट काळ धरलेला आहे. पहा, हा उन्हाळा, पावसाळा आणि परतीचा मान्सून म्हणजे मान्सूनचा परतीचा काळ म्हणजे ऑक्टोबर हीट वगैरे जो प्रकार आहे, ऑक्टोबर उष्मा म्हणतो आपण त्याला. आपण काय म्हणतो त्याला? ऑक्टोबरची उष्मा. पहा, ऑक्टोबर उष्मा म्हणलं जातं किंवा उष्माघात होण्याचं प्रमाण ह्या महिन्यामध्ये जास्त असतं पहा, कारण का तो परतीच्या मान्सूनचा काळ असतो. आणि त्याच्यानंतर येतो तो हिवाळा. गोड पदार्थ खाण्याचे जेवढे सण आहेत जास्तीत जास्त सण हिवाळ्यामध्ये असतात पहा. पहा, आपले फूड हॅबिट तसे बनवले निसर्गानुसार. पहा, दिवाळी हिवाळ्यामध्ये येते, संक्रांत हिवाळ्यामध्ये होते, किंवा बाकीचे जे सण येतात त्या सणामध्ये जे गोड पदार्थ बनवतो ते मोस्ट ऑफ the पदार्थ काय असतात, हिवाळ्यामध्ये बनतात. ठीक आहे, तर हे काय पाहिलं आपण की भारतीय हवामान पाहिलं. भारतीय हवामान आणि मान्सून, मान्सूनचं आगमन आणि निर्गमन, आणि भारतीय हवामानशास्त्र विभाग जो आहे त्या हवामानशास्त्र विभागानं आपल्या ऋतू किती मानलेले आहेत तर 4. डायरेक्ट प्रश्न येऊ शकतो ऑब्जेक्टिव्ह मध्ये, किती मानलेले आहेत? किती? 4. लक्षात ठेवायचं. कोणते? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे 3 माहिती आहेत. फक्त चौथा कोणता? परतीचा मान्सून. ठीक आहे. तर पहा आपण काय पाहिलेलं आहे, मान्सून आणि भारतीय हवामान ह्याच्यावरती आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. जास्त डिटेलमध्ये याच सब्जेक्टवरती आणि बाकीचे सब्जेक्ट्स आपल्या कोर्समध्ये दिले आहेत. Prashala ऍप्लिकेशनची लिंक खाली दिलेली आहे, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचे आणि आपले कोर्स एका नॉमिनल फी मध्ये परचेस करायचे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.